मित्रांनो, आपण सर्व श्रद्धांजली अर्पण करावं. जसं का मला आधी झालेला आहे राऊत परिवारांचा एक छोटंसं गीत सादर करावं म्हणून मी आपल्यासमोर एक सादर गीत करत आहोत. अर्चनाताईला अर्पण. हे गीत असं आहे की जेव्हा मुलं छोटे राहतात आणि रडतात, आईचा मृत्यू झालेला आहे, समोर आईचा शव पडलेला आहे, सर्व लोक घाई करतात नेण्याकरता, त्या प्रसंगाचं हे गीत सादर करण्याचा प्रयत्न करत आहोत, ऐकावं. सोडून आज मजला जाऊ नको ग आई, तू गेल्यावरती माझे उरले कुणी ग नाही, तू गेल्यावरती माझे उरले कुणी ग नाही. सोडून आज मजला तू जाऊ नको ग आई, तू गेल्यावरती माझे उरले कुणी ग नाही, तू गेल्यावरती माझे उरले कुणी ग नाही. बांधून आज तुझला नेती तुला कुठे ग, चौघानी घेतले ग उचलो खांद्यावरती, म्हणती मलाच सगळे उभा इथेच राही, तू गेल्यावरती माझे उरले कुणी ग नाही, तू गेल्यावरती माझे उरले कुणी ग नाही.
देईल कोण आता करुणी दुधाचा काला, देईल कोण आता करुणी दुधाचा काला. भूक लागलीस आई, मी आई म्हणू कुणाला. व्याकुळ जीव झाला भुकेने माझा आई, तू गेल्यावरती माझे उरले कुणी ग नाही. तू गेल्यावरती माझे उरले कुणी ग नाही. हट्ट तुझ्या ग साठी कधीही करील नाही. जाऊ नको रुसुनी तू ऐकना ग आई. डोळाने कदा तू तुझ्या गुणात पाही, तू गेल्यावरती माझे उरले कुणी ग नाही. तू गेल्यावरती माझे उरले कुणी ग नाही. रडतात का हे सारे, नेती तुला कुठे ग. रडतात का हे सारे, नेती तुला कुठे ग. एकटाच मी ग आता राहू कसा इथे ग. एकटाच मी ग आता राहू कसा इथे ग. म्हणती मलाच सगळे, म्हणती मलाच सगळे, करतोस घाई घाई. तू गेल्यावरती माझे उरले कुणी ग नाही. तू गेल्यावरती माझे उरले कुणी ग नाही. सोडून आज मजला तू जाऊ नको ग आई. तू गेल्यावरती माझे उरले कुणी ग नाही. तू गेल्यावरती माझे उरले कुणी ग नाही. तू गेल्यावरती माझे उरले कुणी ग नाही. ओम शांती शांती शांती. श्रीराम जय राम जय जय राम.